मी कासया सांगाते.
काय खातो मी कासया
सांगावे.
काय खातो मी कासया
सांगावे.
ही विदेही अवस्था. गोरोबा काकांनी मूल तोडवलं, विदेही अवस्था. मीराबाईंनी विदेही अवस्थेमध्ये असतानाच विषाचा प्याला प्यायला, ही विदेही अवस्था आपल्याला माहिती आहे. आता नामस्मरणामध्ये ती कशी कशी क्रिया करत जाते आणि कसा कसा साधक विदेही अवस्थेला जातो, कधीतरी योग आला तर आपण त्याच्यावरती नक्की बोलूया. परंतु तुकोबाराय म्हणतात की आता मी कशी अवस्था भोगतोय, देहामध्ये असताना विदेही अवस्था भोगतोय. अशा महात्म्यांना कर्म उरत नाही. त्यांनी केलेलं कर्म कर्म अवस्थेत न राहता त्यांची ती अवस्था अकर्म अवस्था किंवा नैष्कर्म्य अवस्था, अशा अवस्थेला त्यांचं कर्म गेलेलं असतं. त्याच्यासहित त्या अवस्थेशिवाय ते महात्मे नामस्मरण करताना दिसतात. बाबांनी शेवटपर्यंत नामस्मरण सोडलं नाही. ज्ञानप्राप्तीनंतर, विदेही अवस्था प्राप्त झाल्यानंतर सुद्धा. एक रामचंद्र कामतांचं नामचिंतामणी नावाचा ग्रंथ आहे, फार सुंदर ग्रंथ आहे. 2-3 आवृत्ती आहेत. त्या 2 आवृत्तीमध्ये सद्गुरू बाबांचा त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. नामस्मरणाने बाबांनी मारणेवाडी गावावरती नामाच्या बळावर पाऊस दुष्काळामध्ये कसा पाडला आणि त्यांना आलेले अनेक अनुभव त्यांनी त्या ग्रंथामध्ये नामचिंतामणीमध्ये रामचंद्र कृष्ण कामतांनी उल्लेख केलेले आहे. महात्म्याची ही देही असून विदेही असल्याची अवस्था, देहामध्ये असून जीवनमुक्त अवस्थेमध्ये जगण्याची जी अवस्था आहे ती अवस्था तुकोबाराय भोगू लागले. आणि तरीही कशामुळे भोगू लागले? तुकोबाराय म्हणतात की हे नामघोषामुळे शक्य झालं, नामामुळे शक्य झालं. वरवर पाहता नामस्मरणाचा डोंगरा एवढा जप केल्यानंतर हे शक्य झालं असंही म्हणा, किंबहुना ते नाम <clears throat> आपण साधं म्हणतो मुखी नाम हाती मोक्ष, कसं शक्य आहे? मुखी नाम हाती मोक्ष ते कसं शक्य आहे? असं तर शक्यच नाही ना, मुखी नाम दिलं आणि लगेच हाती मोक्ष. पण ती हीच प्रोसेस आहे की मुखी नाम घेतल्यानंतर त्याची फलश्रुती होत जाणार आहे, मोक्षापर्यंत जाणार आहे, जीवनमुक्तीपर्यंत जाणार आहे. ती जी प्रक्रिया घडते ती प्रक्रिया साधकाच्या जीवनामध्ये घडून विधेयी अवस्थेला साधक गेला, अशा प्रकारचा भाव तुकोबाराय व्यक्त करतात. विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा
पप्पू वरगडे आलेत का?
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय जय विठोबा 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 रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा।
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप पुण्यांगा. तुकोबाराय म्हणतात पुण्याने मिळणारा स्वर्गलोकही नको, पापाने मिळणारा नरक लोकही नाही.
ते आम्ही अंगाला लागूच देत नाही. अग्निरूपता, अग्नी जसा निस्संग असतो, काहीही आलं तरी भक्ष करतो, तशी अवस्था आमची झालेली आहे. एकच तत्व आहे, त्या तत्वाचा पूर्णपणे संग घडलेला आहे, अद्वय घडलेला आहे, अद्वैत घडलेला आहे. त्यामुळे पापाची स्थिती, पुण्याची स्थिती काहीच राहिलेली नाही. लागोनेदी पाप पुण्यांगा, फक्त जो भाव त्याच्यामध्ये उरला तुकोबारायांच्यामध्ये, तो म्हणजे फक्त ब्रह्मभाव उरला. तो ब्रह्मभाव तुकोबारायांनी आपल्या पुढे मांडला आणि कशाने मांडला तर नामस्मरणाने मांडला. नामाने कुणाकुणाचं काय काय झालं अशी उदाहरणं देऊन आपल्याला सांगता आलं असतं, परंतु गुह्यात्मकरित्या आपण अभ्यास केला तर खरोखर नामाचा किती परिणाम आपल्यावरती होऊ शकतो आणि किती कळकळीने संतांनी आपल्याला ते सांगितलं याचा प्रत्यय आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. वेळ आपली संपून गेलेली आहे. पहिल्या चरणाचा विस्तार करण्यामध्ये माझ्याकडनं जास्त वेळ गेला, पुढं थोडा विस्तार करता आला नाही. पुन्हा कधीतरी योग आला तर बघूया. आमचे सुधीरजी टेकाळे, संदीप काका जगताप, आमचे सुभाष महाराज देशमुख, आमच्या गावचे युवा कीर्तनकार विशाल महाराज मारणे आणि आमचा प्रणव ऋग्वेद सुंदर अशी मृदंगाची साथ केली. आमचे विनेकरी उपस्थित आहेत. सगळे मंडळींची नावं घेणं शक्य नाही आहे. हरिभक्तीपरायण महाराज आहेत, पायगुडे महाराज आहेत, ठोंबरेदाजी आहेत, सुभाष मामा मारणे आहेत, आमचे रुपेशदादा आवडीने आलेत आणि व्हिडिओ शूटिंग पण करतायत. आमच्या मुठाखोरे वारकरी संप्रदाय समितीचे अध्यक्ष रामचंद्र महाराज भरेकर, रामचंद्र महाराज भरेकरसुद्धा सद्गुरू बाबांच्या परंपरेतलेच अनुग्रहित असं व्यक्तिमत्व आहे. सगळी मंडळी आलेत. कुणाचा नामोल्लेख राहिला तर क्षमा करा. काही लोक, सगळ्यात मुख्यत्वाचं म्हणजे परम आदरणीय वाणीभूषण चंद्रकांतजी महाराज बांदळे मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आज पूर्ण वेळ उपस्थित होते. त्यांचाही मी अत्यंत ऋणी आभारी आहे. काही लोकांची क्षमा मागतो. मला फोन आले होते आमच्या मंडळीने ते व्हॉट्सॲपवरती पाठवल्यानंतर की अरे कोथरूडमध्ये कीर्तन आहे तर मी येणार. आमचे <clears throat> Panvelkar साहेब तर माझ्याबरोबर अनेक गाण्याच्या मैफिली ऐकतात, पण महाराज त्यांना का कुणास ठाऊक, ते म्हणतात मला तुमचं कीर्तनातलंच गाणं जास्त आवडतं, मी येणार आहे म्हणून. मी त्यांना सांगितलं तुम्ही कृपा करून येऊ नका. मला बापूंनी विचारलं मग अशी ते आले नाहीत का, पण मी त्यांना सांगितलं येऊच नका म्हणून तुम्ही.
तसे अजून पण काही लोक आले असतील की ज्यांनी मला आवर्जून फोन केला होता की नाही कीर्तन ऐकूच पण गाणं तुमचं ऐकायचं आहे, त्याच्यासाठी आलेले, त्यांची क्षमा मागतो. मला साधा सहासुद्धा लावता येत नाही आहे प्रकृती असल्यामुळे, आणि तारीख बदलणं किंवा ते दांडे मारणं ते मला पटत नाही. अगदीच बोलता नसतं आलं तर मग ते करावंच लागलं असतं, पण सद्गुरूंना प्रार्थना केली किमान निरूपण करता येईल एवढा आवाज टिकू द्या. वांदळे महाराजांची परवानगी घेतली. सुरुवातीला मध्ये मध्ये पाणी घेईल, मी फक्त गुळाचा खडा घेतो, पाणी कधी घेत नाही, पण आज घ्यावं लागलं. असो, जसं झालं ते चिंतन सद्गुरू बाबांनी करून घेतलं, त्याच्यामध्ये माझं काहीही नाही आहे, ते सगळं त्यांच्या चरणी अर्पण करून आपण थांबूया. ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.
कोण म्हणणार आहे शेवटचीचा?
किसन महाराज तुम्हाला आणि तावरे महाराज.
आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.
लागोने दीपा पुणे अंगा, लागोने दीपा पुणे अंगा, पुणे अंगा, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
लागोने दी पाप पुन अंग, लागो ने दी पाप पुन सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भर डुलतस, आनंद निर्भर आ आ आनंद निर्भर डुलत सो डुलत सो डुलत. आ आ आ आ आ आनंद निर्भर डुलत सो आनंद.
आनंदे निर्भर डुलत सो. आ आ आ.